मंचर घोडेगाव रस्त्यावर चिंचपुरे मळा निघोटवाडी फाट्याजवळ दोन मोटारसायकल व लालचंद गुप्ता यांच्या मारुती इको गाडीच्या अपघातात लांडेवाडी तालुका आंबेगाव येथील अजय मनोहर आढळराव या बत्तीस वर्ष वयाच्या तरुणाचा अपघाती मृत्यूने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. तर दुसऱ्या मोटारसायकलवरील एक जण जखमी आहे. मयत तरुणाच्या मागे पत्नी, तीन वर्षाची लहान मुलगी आणि वडील असून अगदी तरुण वयात अजय आढळराव यांचा मोटारसायकल अपघात मृत्यू झाल्याने सगळीकडे दुःख व्यक्त होत आहे. Maharashtracha zanzavat न्यूजसाठी प्राध्यापक Anil nighot, Manchar.
दुर्गा प्रसाद गुप्ता, राहणार घोडेगाव. मी घोडेगावकडून मंचरकडे जात असताना मंचरपास मंचरकडून भीमाशंकरकडे जाणारे दोन मोटरसायकल फुल स्पीडने आले. फुल फुल स्पीडने येताना त्यांचा शेजारी शेजारी दोघांचा धडक झाली, शेजारी शेजारी जोरात. दोघंही मोटरसायकलवाले फुल स्पीडला होते. त्याच्यातला एक जण कुठली मोटरसायकल होती, दोनपैकी एक मोटरसायकल येऊन डायरेक्ट गाडीवर आले. तर मी गाडी साईडला घेतली तरी ती गाडीवर येऊन धडकले.
काय झालं मग त्याच्यात?
हा,
मग पुढं काय झालं?
त्यातल्यापैकी एक जण मला वाट मोटरसायकलवाला. पुढं काय झालं, धडकल्यानंतर आम्ही गाडीतून मी उतरलो. माझी गाडी कमीत कमी पाच सहा फूट अशी तिरकी वर झाली. परत आपटली गेली गाडी. मी गाडीतून घाई घाई खाली उतरलो. खाली उतरल्यानंतर त्यांच्यापाशी गेलो. त्यांच्यापाशी गेल्यानंतर बरेच लोक गोळा झाली, त्यांना उचलून बाजूला केलं.
हम्म. मग उचलले.